काय मग मला पण तिचं स्वप्न पडलेलं. आता ती मुलगी अशी आहे ना, तिचे डोळे असे आहेत ना, ऐश्वर्याला फिके पडले. पण काय ती कुठली आहे, तिचं नाव काय, हे सगळं तुम्हाला बऱ्यापैकी माहीतच असेल.
खाओ माँ कसम.
नसेल तरी मी तुम्हाला सांगणार. आणि तिचे डोळे कसे वाटले हे कमेंटमध्ये मला लगेच लगेच सांगा.
जाति है, आप किस जाति से बिलोंग करते हैं?
आपकी जाति बता दीजिए.
तो बंजारा जो नमक बेचते हैं वो या पवार बंजारे? अच्छा जी,
ठीक है. तो आने वाले समय के अंदर आपको जो है सर, आपकी खूबसूरती के लिए और भी एक न एक बंदा आता रहेगा. आप परेशान नहीं हुए, भागी नहीं, और आप प्लीज जो है आपकी स्माइल इसी तरह बरकरार रखें.
क्या आप किसी फिल्म में काम करना चाहेंगे? आप ही आपका
तर मंडळी, ती मुलगी कुंभमेळ्यातूनच व्हायरल झाली आणि व्हायरल व्हायचं कारण एकच, तिचे डोळे. आपले तसे डोळे नाही, ती चिपड्या भरलेल्या.
तू साला बहुत नीच आदमी रे.
आता मेल्यातली सगळी लोक म्हणजे सोळा करोड लोक फक्त तिच्या डोळ्यावरती फिदा होती आणि खास तिला बघण्यासाठी तर अर्धी पब्लिक तिला बघण्यासाठी आली ती.
अरे कहना क्या चाहते हो?
आने वाले समय में अगर कोई फिल्म प्रोड्यूसर आपको अपनी फिल्म में लेना चाहेगा?
ज्यांना या मुलगीचं नाव माहीत नाही त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्यांना माहीत आहे त्यांनी तरी पण पूर्ण बघा. हां, एवढं सांगतो. मुलगी राजस्थानच्या चित्तोडमध्ये राहत होती. ती आता सध्या राहते इंदूरच्या खारगावमध्ये. लगेच पळू नका आणि जाऊ नका तिकडं.
सांप को देखा और तेरे को देखा तो पहला सांप को छोड़ के तेरे को मारना पड़े.
तिचं वय सोळा, सोळावं वरीस धोक्याच ग, सोळावं वरीस धोक्याच. पहिल्यांदाच कुंभमेळ्यामध्ये आली, ती पण कशासाठी? माळा विकण्यासाठी गळ्यातल्या. आणि तिची गळ्यातली एक पांढरी माळ आहे बघा, ही पांढरी माळ आहे ना, अकरा हजार रुपयाची माळ आहे. आता तुम्ही म्हणणार आहे आबाळ मारतोय, मी प्रूफ शिवाय काय बोलत नाही बघा. हां,
सबसे महंगा मोती का माला है पूरे ये साढ़े ग्यारह हजार रुपए का.
जो आप पहनी हुई है साढ़े ग्यारह हजार.
तर या व्हायरल मुलीचं नाव आहे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
MONALISA BHOSALE. नाव पण क्यूट आहे आणि ती पण क्यूटच आहे. हां, आणि अय ती लवकरच फिल्म इंडस्ट्रीमध्ये जाणार आहे. डोळे सुंदर आहेत म्हणून. आपले डोळे बघा, चिपड्या भरल्या त्या चिपड्या. आणि कमेंटमध्ये सांगायचं लगेच तिचे डोळे कसे वाटले. हां.